दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने आज Nashik पूर्व विभागात काठे गल्ली येथील सिडनी टॉवर शेजारील ओपन स्पेसमधील अनधिकृत बांधकामावर यशस्वी कारवाई केली. ही कारवाई सकाळी 7 वाजता सुरू करण्यात आली. दुसरीकडे शहरात हिंदू संघटनांच्या आक्रमक भूमिकेमुळे चांगलाच तणाव वाढला. हिंदू संघटनांनी आरोप केलाय की दर्गा अतिक्रमण करून बांधला गेला आहे, ज्यामुळे त्यांनी या धार्मिक स्थळाला विरोध दर्शवला. आंदोलनाची तयारी सुरू असताना पोलिसांनी तात्काळ बंदोबस्त वाढवून साधू महंतांना ताब्यात घेतले. महंत सुधीरदास पुजारी आणि 10 कार्यकर्त्यांना यावेळी अटक करण्यात आली. हिंदू संघटनांनी दर्गा हटवून त्या ठिकाणी हनुमान मंदिर बांधण्याची मागणी केली आहे. या कारणामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात police बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला असून परिस्थिती नियंत्रणात ठेवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. महंत सुधीरदास पुजारी यांनी मनपा प्रशासनाने केलेली अर्धवट कारवाई अपुरी असल्याचा आरोप केलाय आणि दर्गा पूर्णपणे हटवण्याची मागणी केली आहे.
Nashik प्रशासन त्याचप्रमाणे सर्व संबंधित अधिकाऱ्यांना हिंदू संघटना गेल्या अनेक दिवसापासून या जागेच्या संदर्भामध्ये निवेदन देत आहेत आणि गेली 3 वर्ष झाले याचा पाठपुरावा सुरू असताना देखील ज्या वेळेला कुठलीही कारवाई होत नाही असं पाहिल्यानंतर आज सकल हिंदू समाजाने आंदोलनाचा इशारा ज्या वेळेला आज दिला त्यावेळेला प्रशासनाने काही अनधिकृत बांधकाम काढून घेतलेलं आहे. तद्दपि त्या जागेवरती जो दर्गा आहे तो काढून घेण्यात यावा. Nashik आपण जाणत आहात 2027ला या ठिकाणी कुंभमेळा होतो आहे. या कुंभमेळ्याच्या अनेक जागेंवरती अशा पद्धतीच्या एन्क्रोचमेंटच्या घटना लक्षात आलेल्या आहेत. त्या संदर्भामध्ये वारंवार आम्ही प्रशासनाशी निवेदनं देत आहोत. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांची देखील आम्ही वेळ मागितलेली आहे, परंतु प्रशासन काही कारवाई करत नाही. अशामुळे आज या ठिकाणी आंदोलनाचा इशारा देण्यात आला आणि त्याप्रमाणे काही बांधकाम अनधिकृत काढून घेतलेला आहे. तद्दपि त्या जागी जो अनधिकृत दर्गा आहे तो देखील काढून घेण्यात यावा. तो जर काढला नाही तर पुन्हा मोठं आंदोलन या ठिकाणी उभं राहील.
याप्रसंगी आमदार देवयानी फरांदे यांनी दोन्ही धर्माच्या भावना दुखावणार नाहीत अशी अपेक्षा व्यक्त केली.
police प्रशासन त्यांचं काम करत असेल, परंतु police प्रशासनाने पूर्णतः बंदोबस्त लावावा, पूर्ण बंदोबस्त Nashik महानगरपालिकेला द्यावा. सकाळी 7 वाजता Nashik महानगरपालिकेने अतिक्रमण काही प्रमाणामध्ये तिथलं काढलंय, परंतु स्थानिक नागरिकांचं त्या बाबतीमध्ये अजून समाधान झालेलं नाहीये. स्थानिक नागरिकांची जी मागणी आहे की हे अतिक्रमण पूर्ण काढायला पाहिजे आणि त्यामुळे अशी अनधिकृत अतिक्रमण असतील, काही ठिकाणी रस्त्यावरती हिरवे फडके बांधण्यात आलेले, जे रस्त्यावरती अशा पद्धतीने अतिक्रमण करून काय संदेश द्यायचा आहे? म्हणजे ज्या भागामध्ये एखाद्या जर कोणी टू व्हीलर जर रस्त्यामध्ये लावली तर त्यांच्यावरती दंड केले जातात, त्यांच्यावरती कारवाई केली जाते. आणि वर्षानुवर्ष police स्टेशनच्या अतिशय जवळ हद्दीमध्ये अशा पद्धतीने भर रस्त्यामध्ये, तर मी उदाहरण देईल तुम्हाला अकबर रोडवरचं, की त्या ठिकाणी नानावलीच्या पुढे रस्त्यावरती अशा पद्धतीचं हिरवं फडकं जे आहे हे लावण्यात आलेलं आहे. आणि हा सगळ्या ज्या भावना ज्या आहेत त्या हिंदूंच्या दुखवण्याचं काम याच्यामधनं चालू आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की हा दोन समाजामधला संघर्ष जर मिटवायचा असेल आणि तो वाढवायचा नसेल, हिंदूंच्या भावना ज्या आहेत ह्या दुखवायच्या नसतील, तर प्रशासनाने ह्याच्यावरती कडक कारवाई करायला पाहिजे.
तुम्ही म्हणाल्यात की पूर्ण काम महापालिकेने केलं नाही, नेमकं आता काय काम झालं, तुम्हाला काय अपेक्षित आहे?
त्या ठिकाणी जे काही अजून बांधकाम आतमध्ये राहिलेलं आहे ते बांधकाम जे आहे हे Nashik महानगरपालिकेने काढायला पाहिजे, ही आमची मागणी.
काही मुस्लिम धर्मगुरू देखील इथे येऊन गेलेले होते. त्यांचं म्हणणं आहे की जो अनधिकृत बांधकाम होतं, गेटचं वगैरे ते काढलेलं, परंतु आतमधलं जे होतं बांधकाम, दर्गा असेल किंवा काय, तर ते अधिकृत आहे असं त्यांचा दावा आहे.
हे अधिकृत आहे, वक्फमधनं जायचं आणि त्याच्यातनं काही पेपर्स बनवून आणायचे, तर हे देखील त्या भागातील नागरिकांवरती एक मोठा अन्यायच आहे. आणि वक्फ बोर्डाचा बडगा दाखवायचा आणि अशा पद्धतीने अतिक्रमण करायची हे अत्यंत चुकीचं चाललेलं आहे. या देशामध्ये वक्फ बोर्डावरती देखील आता अभ्यास चालू आहे आणि संसदेमध्ये त्याच्यामध्ये सुधारणा देखील केल्या जात आहे. परंतु एकूणच मी तुम्हाला सांगते की त्या भागामध्ये मी त्या सोसायटीमध्ये मी जाऊन आलेली आहे, रात्रीच्या वेळेस देखील जाऊन आलेली आहे. नागरिकांच्या भावना तीव्र आहे, मी नागरिकांच्या सोबत आहे.
तुम्ही इथे कशासाठी आला दादा?
मी नागरिकांच्या सोबत आज रस्त्यावरती उतरलेली आहे. प्रशासनाने कारवाई करावी, नाहीतर आम्ही ह्या ठिकाणी कारवाई पूर्णतः केलेली नाही.
पण कारवाई सकाळपासून चालूच आहे.
प्रशासनाने पुढील कारवाईसाठी तयारी सुरू केली आहे. परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी police आणि प्रशासन दोन्ही सतर्क आहेत. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.